सार्वजनिक वाचनालय कल्याण अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त दिनांक तीन ऑक्टोबर पासून ते दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित मराठी स्वाक्षरी स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अचिवर्स महाविद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय डॉक्टर महेश भिवंडीकर व मराठी भाषा प्रचारक माननीय श्री रजनीश राणे तसेच मराठी स्वाक्षरी स्पर्धेच्या बक्षीस समारंभाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती माननीय श्री गोपाळ वाकोडे, मराठी स्वाक्षरी तज्ज्ञ परीक्षक माननीय श्री राजेश पवार चित्रकार यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता सार्वजनिक वाचनालय कल्याण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसमोर छत्रपती शिवाजी महाराज चौक कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आली होती.
माझं नाव राजेश पवार. मी जे जे स्कूल ऑफ आर्टमधनं बॅचलर ऑफ फाईन आर्टची डिग्री घेतली आणि त्यानंतर बरीचशी कामं केली आहेत. त्याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश म्हणजे म, आपल्या रेकॉर्ड जो आहे, वर्ल्ड रेकॉर्ड, तो रेकॉर्ड आपण केलेला आहे. पंच्याहत्तर तासामध्ये पंच्याहत्तर फूट बाळासाहेबांचं पेंटिंग जे आहे नॉनस्टॉप तीन दिवस कंटिन्यू जागा होतो मी आणि त्या तीन दिवसामध्ये ते पेंटिंग केले. आजपर्यंत कोणी केलं नाही, याच्यापुढे करणार नाही. का करणार नाही त्याचं कारण असं आहे की आता फ्लेक्स आलेलं आहे, त्याच्यामुळे इझी टू अचीव, ते तुम्हाला इझिली मिळू शकतं. पण त्यावेळेस फ्लेक्स नव्हता आणि ते आपल्या हातून झालं आहे आणि तो एक रेकॉर्ड झाला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे
मराठी स्वाक्षरी स्पर्धा काय बोलणार आहे?
स्वाक्षरी मराठी तर करायलाच पाहिजे. माझ्या लहानपणापासून मी मराठीचा खूप काय म्हणतात त्याला वाचक आहे आणि मराठी मी सगळ्याच गोष्टी मराठीतनं असतात माझ्या. भले मी इंग्लिशमधनं पण सगळ्या गोष्टी करतो, पण मराठीला मी पहिला दर्जा देतो. आणि आपण जर महाराष्ट्रात राहत असतो तर मराठी ही तुम्हाला आलीच पाहिजे असं माझं क स्पेशल मत आहे. दुसरी गोष्ट, तुमची स्वाक्षरी जर मराठी केली, स्वाक्षरीला मगाशी पण मी बोलताना सांगितलं, स्वाक्षरी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज तुम्ही एखादी जमिनीचा व्यवहार करता त्यावेळेस तुम्हाला स्वाक्षरी करावी लागते आणि ती स्वाक्षरी जर तुमची कुठे चुकली तर तुमचा व्यवहार रद्द होतो. त्यामुळे स्वाक्षरीला तुम्ही कमी लेखू नका. आणि भिकू बारसकर आणि जे ह्या वाचनालयाने जो उपक्रम हाती घेतलेला आहे मराठी अभिजात सप्ताहाच्या निमित्तानं, तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे. कारण आजच्या युगामध्ये स्वाक्षरी हे हाताने करणं हे सगळेजण आपल्या इंग्लिशमध्ये लगेच इझी, प्रत्येकजण सोपा मार्ग बघतो, पण मराठीकडे कोणी जात नाही कारण ती त्यांना कठीण वाटते, असा विषय. तर स्वाक्षरीला फार महत्त्व द्यायला पाहिजे आणि मराठी माझं असं मत आहे की सगळ्यांनाच यायला पाहिजे, प्रयत्न तरी करायला पाहिजे प्रत्येकाने.
मी भिकू बारसकर, सार्वजनिक वाचनालय कल्याणचा सरचिटणीस. आपल्या कल्याणच्या सार्वजनिक वाचनालयाला एकशे बासष्ट वर्ष पूर्ण झालेली आहेत. ही कल्याणचं वैभव आहे, कल्याणची शान आहे. कल्याणातल्या अनेक वाचकांची भूक भागवणारं एक महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याकडे जवळजवळ लाख सव्वा लाखाच्या वर पुस्तक संपदा आहे, ग्रंथसंपदा आहे आणि आपल्या चार शाखा आहेत. इंग्रजी हिंदीची स्वतंत्र शाखा आहे, अभ्यासिका देखील आहे आणि जवळजवळ साडेतीन हजार वाचक आपल्याकडे आहेत. या सगळ्या वाचकांसाठी सातत्यानं उपक्रम आम्ही करत असतो. उभा भावे व्याख्यानमालेअंतर्गत आमचे दर महिन्याला अनेक कार्यक्रम चालू असतात आणि हे सगळे कार्यक्रम करीत असताना शासनाचे काही कार्यक्रम आपल्याकडे येतात आणि त्या शासनाचे ते कार्यक्रम आपल्याला राबवावे लागतात. आता मागच्या वर्षी आपल्याला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याला यावर्षी एक वर्ष पूर्ण झालं म्हणून महाराष्ट्र शासनानं तीन तारखेपासनं पूर्ण सप्ताहभर, आठवड्याभर हा मराठी अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्याचं ठरवलं. त्या अनुषंगानं आमच्या डोक्यात एक कल्पना आली की बुवा आपण वेगळं काहीतरी करावं, कारण जसं स्वाक्षरी ही आपली आयुष्याची महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्या स्वाक्षरीवर आपण मेल्यानंतरही ती स्वाक्षरी असेल तर आपल्याला त्याच्यातनं बरंचसं काही म्हणजे लोकांना आपल्या पूर्वजांना मिळू शकतं. तर अशा या स्वाक्षरीतात जर बघायला गेलं तर जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकं इंग्रजीमध्ये स्वाक्षरी करतात आणि आम्ही तर मिरवतो की आम्हाला आमचा महाराष्ट्र आहे, आमची मराठी आहे, मराठी भाषेत आहे आणि म्हणून त्यासाठी आपण मराठी स्वाक्षरी स्पर्धा ही आमच्या वाचकांसाठी आणि कल्याणातल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली. त्यात जवळजवळ सहा शाळेच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सहभाग नोंदवला आणि आमच्या वाचकांनी जवळजवळ दीडशेच्या वर वाचकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. यासाठी बक्षीस काय दिलं हे महत्त्वाचं नाही आहे, पण त्यानिमित्तानं आमच्या वाचकांना कळलं की मराठीमध्ये स्वाक्षरी आपण करायला हवी. आम्ही ज्यावेळेस त्यांना सांगितलं की मराठीत स्वाक्षरी करा, त्यावेळेस आम्हाला येत नाही, आम्ही इंग्रजी करत होतो. पण काही लोकांनी दोन दिवसाचा वेळ घेतला, घरी प्रॅक्टिस केली आणि येऊन मराठीमध्ये स्वाक्षरी केली. त्याचा असा आज हा पारितोषिक वितरण सोहळा होता आणि त्यासाठी आमच्या कल्याणचे भूषण राजेश पवार यांनी परीक्षक म्हणून काम केलं आणि वाकोडे सर जे बुलढाण्याहून इथे आले खास स्वाक्षरीसाठी आणि त्यांनी आपल्या स्वाक्षरीचे प्रदर्शन केलं. हा एक आगळा वेगळा कार्यक्रम होता आणि त्याच्यात एक शैक्षणिक क्षेत्र सहभागी व्हावं म्हणून अचिव्हर्सचे महेश भिवंडीकर हे प्रमुख पाहुणे होते. आमच्या वाचनाचे अध्यक्ष मिलिंद कुलकर्णी, आमची सर्व कार्यकारी का कमिटी आणि आमचा सर्व कर्मचारी वर्ग आणि आमच्या दोन्ही ग्रंथपाल या सगळ्यांचं या कार्यक्रमामध्ये यश आहे आणि यासाठी निश्चितच ही मोहीम सातत्यानं आम्ही राबवू आणि लोकांना मराठी स्वाक्षरी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रवृत्त करू एवढंच.
आज सार्वजनिक वाचनालय कल्याण या संस्थेने मराठी स्वाक्षरी स्पर्धा घेतली होती. त्या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आज होता. त्यासाठी मी गोपाल वाकोडे, मराठी स्वाक्षरीकार, गेल्या वीस वर्षापासून मी लोकांना मराठी सही शिकवतो. आतापर्यंत पंधरा लाख लोकांच्या वरती मी लोकांना मराठी सही सही शिकवलेली आहे आणि लाखो किलोमीटरचा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी केलेला आहे. आज शंभर सह्या जर आपण घेतल्या आपल्या महाराष्ट्रात, एक दोन सही फक्त त्यामध्ये मराठी असेल, बाकी सगळ्या सह्या इंग्रजीमध्ये असतात. आपण मराठीबद्दल एवढं प्रेम करतो, पण सही आपण करू शकत नाही. त्याबद्दल मी लोकांमध्ये या मराठी स्वाक्षरीबद्दल जनजागृती करतो. प्रसार आणि प्रचाराचं काम गेल्या वीस वर्षापासून करत आहे. आज मला सार्वजनिक वाचनालयांनी मला या कल्याण या ठिकाणी आज विशेष आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. सर, आज मी इतक्या लोकांचे सहाय्य करतो ऑनलाईन. लोकांची मागणी एकच असते की राज ठाकरे साहेबांसारखी सही आमचे करा. म्हणजेच लोकांना मराठी सही आवडतेच, पण ती जर सुंदर होत असेल, एकदम दिसायला एकदम भारी वाटत असेल, तर ती लोकांना करायला आवडणारच आहे. म्हणून मी बऱ्याचशा लोकांना मराठी सहीचे सॅम्पल करून देतो आणि त्यामधून ते लोक एक सही निवडून सराव करून मग मराठी सही करण्याचा प्रयत्न करतात.